नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BA BSc प्रथम वर्ष ॲबिलिटी एनहान्समेंट कोर्स अर्थात क्षमता विकास अभ्यासक्रम, या अभ्यासक्रमाअंतर्गत गद्य पद्य व उपयोजित मराठी ही अभ्यासपत्रिका आपण अभ्यासत आहोत. गद्य पद्य व उपयोजित मराठी या अभ्यासपत्रिकेतील गद्य विभागातला तिसरा पाठ आज आपण अभ्यासणार आहोत. हा पाठ आहे प्रयत्नवादी जीवन प्रवास. प्रयत्नवादी जीवन प्रवास या पाठाचे लेखक आहेत शरद बाविस्कर. शरद बाविस्कर यांचं पूर्ण नाव आहे शरद प्रल्हाद बाविस्कर. यांचा जन्म 1980चा आहे. धुळ्यातील जयहिंद कॉलेज येथून त्यांनी 2002 साली पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर त्यांनी युरोपियन विद्यापीठामध्ये आपलं काही शिक्षण पूर्ण केलेलं आहे. तत्त्वज्ञान, समाजशास्त्र, भाषाशास्त्र, फ्रेंच आणि फ्रँकोफोन साहित्य, इंग्रजी साहित्य आणि सांस्कृतिक अभ्यास इत्यादी विषयामध्ये त्यांनी पदव्युत्तर पदवी संपादित केलेली आहे. फ्रेंच दूतावास नवी दिल्ली या ठिकाणी 2005 ते 6 या वर्षामध्ये संशोधन सहाय्यक म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. विद्यापीठ अनुदान आयोगाकडून 2010 साली त्यांना संशोधन फेलोशिप मिळालेली आहे. युरोपियन कमिशननं फ्रान्स, इंग्लंड आणि इटालीमध्ये मल्टिपल मास्टर्स प्रोग्रामचा पाठपुरावा करण्यासाठी त्यांना फेलोशिप दिलेली होती. असे हे एक अभ्यासक म्हणजे शरद बाविस्कर. यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे जे दहावीला इंग्रजी विषयात नापास झाले ते पुन्हा जवळपास 8 भाषेचा अभ्यास केलेले आहेत. देशविदेशातल्या 8 भाषेचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. 8 भाषा, 8 संस्कृती, 8 भाषेतल्या तत्त्वज्ञानाचा त्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि भुरा हे त्यांचं आत्मचरित्र आहे आणि त्या आत्मचरित्रातला उतारा म्हणजे प्रयत्नवादी जीवन प्रवास हा आपला पाठ. म्हणजे आज जो आपण पाठ अभ्यासत आहोत प्रयत्नवादी जीवन प्रवास, हा पाठ म्हणजे त्यांच्या अत्यंत गाजलेल्या भुरा या आत्मचरित्रातला एक छोटासा उतारा आहे. आता पहा, भुरा हे जे आहे त्यांचं आत्मचरित्र आहे. या आत्मचरित्राला बलुतं पुरस्कार मिळालेला आहे. महाराष्ट्र शासनाचा पुरस्कार त्यांना प्राप्त झालेला आहे. याशिवाय महाराष्ट्र फाउंडेशनचा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. ह्यांचं हे आत्मचरित्र खूप गाजलेलं आहे. या आत्मचरित्रामध्ये ग्रामीण भागातील शिक्षणासाठी धडपडणाऱ्या विद्यार्थ्याचं जीवन या आत्मचरित्रातून साकारलेलं आहे. म्हणजे खेड्यातून समोर येणारा शिक्षणासाठी धडपडणाऱ्या विद्यार्थ्याचं एक प्रातिनिधिक जीवनचित्र म्हणजे भुरा हे आत्मचरित्र आहे. या आत्मचरित्रामध्ये धुळे जिल्ह्यातील एका खेड्यापासून शिक्षणाच्या ओढीने सुरू झालेला प्रवास आणि तो शेवटी JNUपर्यंत थांबतो, म्हणजे जवाहरलाल नेहरू युनिव्हर्सिटी. म्हणजे धुळे जिल्ह्यातल्या एका खेड्यातला विद्यार्थी आपली शैक्षणिक वाटचाल करत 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 शेवटी जवाहरलाल नेहरू या नामांकित विद्यापीठापर्यंत तो पोहोचतो. म्हणजे धुळ्यातील एका खेड्यापासून ते जवाहरलाल नेहरू विद्यापीठापर्यंतचा प्रवास या आत्मचरित्रामध्ये आलेला आहे. आता हा आत्मचरित्र म्हणजे शिक्षणासाठी घडत असलेला संघर्ष, जिद्द, चिकाटी, त्याचबरोबर लेखकाला आलेले खडतर अनुभव, सतत त्यांचा बदलत गेलेला दृष्टिकोन आणि त्यांच्या जीवनविषयक दृष्टिकोनात झालेला बदल, ह्या सगळ्या गोष्टी या आत्मचरित्रातून पाहायला मिळतात. आता पहा, हे एक आत्मचरित्र आहे. या आत्मचरित्रामध्ये लेखक शरद बाविस्कर यांनी आपली वाटचाल कशी झाली ती वाटचाल या आत्मचरित्रामध्ये मांडतात. आता पहा, सुरुवातीला या आत्मचरित्रामध्ये या आत्मचरित्रातला जो उतारा आपल्या अभ्यासक्रमामध्ये ठेवण्यात आलेला आहे, त्या उतार्यातील पहिल्या परिच्छेदामध्ये लेखक शरद बाविस्कर हे ओघानं शब्दाचं महत्त्व सांगतात. ह्या आत्मचरित्रामध्ये केवळ जीवनवृत्तांत नाही, केवळ जीवनाचा प्रवास नाही, तर लेखकाचा दृष्टिकोन, लेखकांनी वास्तवाचा लावलेला अन्वयार्थ, जीवनातील वास्तवावर त्यांनी टाकलेला प्रकाश या भुरा या आत्मचरित्रातून आपल्यासमोर येत असते. त्याचबरोबर लेखकाचं जे तत्त्वज्ञान आहे ते तत्त्वज्ञान देखील या आत्मचरित्रातून आलेलं आहे. त्याचं जीवनविषयक तत्त्वज्ञान, त्याचं शब्दविषयक तत्त्वज्ञान या आत्मचरित्रातून आल्याचं पाहायला मिळते. आता पहा, या आत्मचरित्रातील जे उतारे आपल्या अभ्यासक्रमात ठेवण्यात आले आहे त्यामधला पहिला जो परिच्छेद आहे, ह्या पहिल्या परिच्छेदामध्ये लेखक शरद बाविस्कर शब्दाबद्दलचं तत्त्वज्ञान सांगतात किंवा शब्दाबद्दलचा आपला दृष्टिकोन स्पष्ट व्यक्त करतात.
ते या म्हणजे <clears throat> उतार्यामध्ये या पहिल्या परिच्छेदामध्ये म्हणतात पहा, प्राणीसृष्टीतून बाहेर पडून काही अंशी स्वतंत्र मानवसृष्टी निर्माण करण्यामध्ये शब्दांचं महत्त्व खूप राहिलेलं आहे. शब्दांची भूमिका महत्त्वाची आहे. एकूण माणूस हा प्राणी जो उत्क्रांत झाला तो केवळ आणि केवळ शब्दामुळे. कारण शब्द आणि भाषा या गोष्टीमुळं माणूस हा प्राणी सबंध प्राण्यामध्ये उत्क्रांत झाला, विकसित झाला. म्हणजे बाकीच्या प्राण्यासारखाच माणूस एक प्राणी होता, पण माणसाकडं असलेली शब्दसंपदा, माणसाकडं असलेली भाषा यामुळं माणूस आज प्रगतीचं शिखर गाठलेलं आहे. आणि मनुष्यामध्ये मनुष्यत्व कशामुळं आलं असेल किंवा मनुष्यत्वाचं संवर्धन कशामुळे झालं असेल तर ते शब्दामुळं झालेलं आहे, असं लेखक शरद बाविस्कर या आपल्या या आत्मचरित्राच्या ह्या आत्मचरित्रामध्ये या ठिकाणी मांडतात. म्हणजे माणसाचं मनुष्यत्व संवर्धित करण्याचं काम शब्दानं केलेलं आहे असं ते सांगतात पहा. आणि जरी शब्द तेच असले तरी शब्दांना अनेक पद्धतीनं आपण ओळखतो. प्रत्येकाचा त्या शब्दाकडं पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. म्हणजे शब्दाचं सामर्थ्य, शब्दाचं स्वरूप किंवा शब्दसंपदा काय असते त्याकडं पाहण्याचा प्रत्येकाचा दृष्टिकोन वेगवेगळा आहे. आणि शब्दाचा इतिहास देखील खूप मोठा आहे असं ते सांगतात पहा. म्हणजे फार लांबपर्यंत शब्दाचा इतिहास असं ते सांगतात. आणि त्याच्या प्रवासाविषयी जाणून घेताना बराच न कळणारा अर्थ कळतो असं ते सांगतात. प्रत्येक शब्दाचं एक वातावरण असते आणि ज्याच्याबरोबर तो शब्द बराच काळ भटकंती करून कुठेतरी निर्वासित म्हणून वावरत असतो असं लेखक बाविस्कर या आत्मचरित्रामध्ये सांगतात. एवढंच नाही, लेखक शरद बाविस्कर या आत्मचरित्रामध्ये सांगताना म्हणतात पहा, शब्दांना जाडी असते. आता ह्या गोष्टी जनरली आपल्या डोक्यात नसतात, पण लेखक सांगतात पहा, शब्दांना जाडी असते, शब्दांना रुंदी असते आणि शब्दांना खोली असते. दिसणारे काही कांगोरे असतात, म्हणजे ह्या गोष्टी दिसतात, त्याचबरोबर न दिसणारा भाग मात्र हिमनगासारखा मोठा असतो. शब्दाच्या ज्या बाबी आपल्याला दिसतात त्या फार कमी आहेत. शब्दाच्या मागे दडलेला अर्थ तो हिमनगासारखा आहे. म्हणजे एखादा बर्फाचा तुकडा, बर्फाचा गोळा पाण्यात टाकल्यानंतर बर्फाचा थोडासा भाग वर दिसतो, अख्खा बर्फ खाली पाण्यात असतो. शब्दांचंही तसंच आहे. आपल्याला जे शब्द दिसतात त्या शब्दाचा थोडासा भाग दिसतो आणि शब्दा म्हणजे अख्खा शब्द हा अदृश्य स्वरूपात असतो, तो म्हणजे पाण्यात टाकलेल्या बर्फासारखा असतो, असं लेखक शब्दाचं तत्त्वज्ञान या आत्मचरित्रामध्ये मांडतात.
फक्त शब्दाच्या काही दिसणाऱ्या कांगोऱ्याची वरवरची ओळख म्हणजे शब्दाच्या विशाल घनत्वाची ओळख नसते. केवळ आपण जो शब्द पाहतो तो म्हणजे शब्द नसतो, त्या शब्दाच्या पाठीमागं खूप मोठा अर्थ दडलेला असतो, शब्दाच्या पाठीमागं खूप गोष्टी असतात आणि त्या मात्र आपल्याला माहीत नसतात असं ते सांगतात. पहा, शब्द बरेचदा खोडलेला इतिहास उजागर करू शकतो. जो इतिहास दडवला गेला, खोडला गेला, तो इतिहास शब्दाच्या माध्यमातून समाजासमोर येतो. व्यवस्थेच्या पलीकडं लपलेली विषमता शब्द शोधून काढू शकतो. म्हणजे दृश्य विश्वाच्या बुडाला असलेल्या सत्याचा शोध हे शब्द घेत असतात असं लेखक या ठिकाणी सांगतात. शब्द समाजाला आणि व्यक्तीला जसं कुंठित करतात तसं प्रेरितसुद्धा करू शकतात. कसं असते पहा, बऱ्याच वेळा शब्दानं माणसाचा आत्मविश्वास मारला जातो, शब्दानं माणसाचा उत्साह मारला जातो, शब्दानं माणसाची उमेद मारली जाते. समजा आता आपण सगळेजण BA first year pass होण्यासाठी आपण अभ्यास करणार आहोत, अभ्यास करत आहोत. पण एखाद्यानं भेटून आपल्याला म्हटलं BA करून कोणते दिवे लावणार आहेस, BA करून आता राहिले काय, एवढं म्हटल्यानंतर आपल्या मनातली अभ्यास करण्याची उमेद निघून जाते, आपल्या मनातला उत्साह नाहीसा होतो. म्हणजे शब्दानं माणसाच्या मनातला उत्साह मारता येतो, शब्दानं माणसाच्या मनातली उमेद नाहीशी करता येते, त्याचबरोबर शब्दानं प्रेरित करता येते. म्हणजे BA करून आता काय करणार आहेस असं म्हटल्यानंतर आपला उत्साह जातो. पण एकदा BA होय, जगामध्ये खूप काही पुढं करता येण्यासारखं आहे असं म्हटल्यानंतर आपल्या मनाचा उत्साह वाढतो, ऊर्जा वाढत असते. म्हणून या ठिकाणी लेखक सांगतात पहा, शब्द व्यक्तीला कुंठित करतात, खचून टाकतात, तसं प्रेरितसुद्धा करतात, त्याच्यातला उत्साहसुद्धा जागवतात. काही शब्द आपल्याला प्रयत्नवादी बनवून ध्येयप्राप्तीसाठी प्रेरित करतात, तर काही शब्द आपल्याला दैववादी बनवून म्हणजे आहे त्या कामापासून लांब नेतात आणि त्याच्यातच सुखी राहावं असं सांगतात. म्हणून लहानपणी लेखक सांगतात पहा, लहानपणी लेखक जेव्हा गावात जुन्या लोकांच्या बैठकीत जाऊन बसत होते तेव्हा आपोआप दैववाद त्यांच्या मनामध्ये रुजत होता आणि म्हणजे दैववाद त्यांच्या मनामध्ये रुजत होता आणि धूर्तपणे तो विचार काही लोक रुजवण्याचा प्रयत्न करतात असं लेखक सांगतात पहा. पण शाळेत असताना विद्यार्थ्यांनो जागृत व्हा हा बाबासाहेबांचा धडा लेखकांच्या वाचनात आला. मुळामध्ये हा बाबासाहेबांचा विद्यार्थ्यांनो जागृत व्हा हा बाबासाहेब आंबेडकरांचा धडा म्हणजे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी दिलेलं एक भाषण होतं.
आणि ते भाषण लिखित स्वरूपात पुढं अभ्यासक्रमामध्ये लागलं आणि त्या पाठाचं नाव होतं विद्यार्थ्यांनो जागृत व्हा. अनेक वेळा हा अभ्यासक्रमाला लागलेला आहे. आणि या धड्यातील शब्द ना शब्द लेखकांनी पाठ केलेलं होतं, कारण बाबासाहेबांच्या भाषणातला प्रत्येक शब्द शिक्षणासाठी ऊर्जा देत होता. लेखक बाविस्कर जगण्याचं दुसरं नाव म्हणजे शिक्षण असं म्हणतात पहा, म्हणजे शिक्षणावर त्यांची प्रचंड निष्ठा आहे. ही निष्ठा कुठून आली तर बाबासाहेबांचा जो पाठ होता विद्यार्थ्यांनो जागृत व्हा, त्या पाठातला प्रत्येक शब्द ना शब्द विद्यार्थ्यांना शिकण्याची ऊर्जा देतो, शिकण्यासाठी उत्साह देतो, शिकण्याची उमेद जागवतो. म्हणून या धड्यातला शब्द ना शब्द त्यांनी पाठ केला होता. आणि पुढं शाळेत शिकत असताना महात्मा फुलेंवर एक निबंध लिहायची वेळ आली होती. एकदा निबंध लिहिण्याचा प्रसंग आला होता आणि त्यानिमित्तानं महात्मा फुलेंचं साहित्य शरद बाविस्करांनी वाचलं आणि त्याच्यातूनही म्हणजे प्रयत्नवादी आणि परिवर्तनवादी शब्दामुळं अजाणतेपणाने तो विचार त्यांच्या मनामध्ये रुजला. महात्मा फुलेंच्या साहित्यावर निबंध लिहायच्या निमित्तानं त्यांनी त्यांचं साहित्य जे वाचलं त्याच्यातून प्रयत्नवादी परिवर्तनवादी विचार या लेखकांच्या मनामध्ये अजाणतेपणे रुजले. शब्दांचं महत्त्व काय हे सांगत असताना या ठिकाणी शरद बाविस्कर संत तुकाराम महाराजांच्या अभंगाचा दाखला या ठिकाणी देतात पहा. ते म्हणतात की आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने शब्दाचीच शस्त्रे यत्न करू, हा तुकाराम महाराजांचा अभंग आहे. त्या अभंगाचा दाखला या ठिकाणी देतात. फार सुंदर असा अभंग आहे. आम्हा घरी धन शब्दाचीच रत्ने शब्दाचीच शस्त्रे यत्न करू, शब्दची आमुच्या जीवीचे जीवन शब्दे वाटू धन जन लोका, असा तो अभंग आहे. या अभंगामध्ये संत तुकाराम महाराज शब्दाविषयीचं एक वैश्विक तत्त्वज्ञान सांगितलेलं आहे आणि त्याचा अनुभव लेखकांना वेळोवेळी येतो. म्हणजे विविध प्रकारच्या भाषा, भाषेतील तत्त्वज्ञान शिकत असताना संत तुकाराम महाराजांच्या या अभंगाची प्रचिती त्यांना येते. शब्द जसे शास्त्र असतात तसे शस्त्र असतात ही जाणीव लेखकांना संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून पहिल्यांदा झाली होती. आणि त्याचा प्रत्यय म्हणजे युरोपमध्ये राजकीय तत्त्वज्ञान फिलॉलॉजीचा अभ्यास करत असताना सारखा येत होता. आजच्या घडीला तत्त्वज्ञानाच्या दृष्टिकोनातून 8 वेगवेगळ्या भाषांच्या शब्दाशी त्यांचा रोज संपर्क येतो. तर 8 वेगवेगळ्या भाषाशी त्यांचा रोज संपर्क येतो आणि पण या शब्दाविषयी असणाऱ्या प्रेमाच्या नात्याला एक ठराविक सुरुवात आहे. ती जवळपास 20 वर्षापूर्वी झाली असं ते सांगतात पहा, जेव्हा ते शिकायला होते महाविद्यालयीन स्तरावर. एखाद्या झपाटलेल्या माणसासारखं अख्खी इंग्रजी डिक्शनरी हे शरद बाविस्कर पाठ करत होते. जरी सुरुवातीला शब्दाकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन उपयुक्ततावादी होता, तरी विपुल शब्दसंपत्तीचं महत्त्व नंतरच्या काळात पाश्चात्य तत्त्वज्ञानाचा अभ्यास करत असताना त्यांना कळत होतं.
जय हिंदमध्ये शिकत असताना इंग्रजी अवगत करण्यासाठी त्यांनी संपूर्ण डिक्शनरी पाठ केली होती. जे धुळ्याच्या जय हिंद कॉलेजमध्ये जेव्हा ते शिकत होते, आता त्यांना इंग्रजीची भीतीवरी होती, कारण ते दहावीला इंग्रजीमध्ये नापास होते. तेव्हा संपूर्ण डिक्शनरी त्यांनी पाठ करून टाकली होती. त्यांच्यासोबतचे पोरं त्यांना विनोदानं अनेक वेळा प्रश्न विचारत होते डिक्शनरीमधले. आणि त्याचबरोबर पहा, एखाद म्हणजे तीन म्हणजे एक इन्सेंटिव्ह लँग्वेज प्लॅनिंग त्यांनी तयार केला होता. म्हणजे झपाटल्यासारखं त्यांनी भाषा अभ्यासाचं एक नियोजन केलेलं होतं आणि त्याला ते त्यांचं ध्येय साध्य करण्यासाठी मिळेल ती गोष्ट पाठ करत होते. आता मागे वळून पाहत होते, त्यांच्या मुळामध्ये इंग्रजी अवगत करण्याच्या पद्धतीत बऱ्याच त्यांच्या चुका होत्या, कारण ते झपाटल्यासारखं फक्त डिक्शनरी पाठ करत होते, पण त्याच्या मागे शास्त्रीय आधार काही नव्हता. तरीसुद्धा म्हणजे अपेक्षेपेक्षा त्यांना जास्त यश आलं होतं, कारण ते सगळ्या गोष्टी त्यांनी पाठ केलेल्या होत्या. फर्स्ट इयर झालं, आता सेकंड इयर दुसरं वर्ष सुरू होण्यापूर्वी चांगलं साहित्य वाचता आलं पाहिजे हे त्यांनी उद्दिष्ट ठेवून किमान 5 ते 6 तास त्यांनी इंग्रजीसाठी खर्च करायची तयारी केली होती. 2 तास ते मॉडर्न इंग्लिश ग्रामरचा अभ्यास करत होते, 2 तास डिक्शनरीचं पाठांतर करत होते, 1 तास BBC ऐकत होते, ऑल इंडिया रेडिओच्या बातम्या ते इंग्रजीमध्ये ऐकत होते आणि अर्धा एक तास मोठ्यानं इंग्रजी वाचन करत होते. असे दुसऱ्या वर्षाच्या सुरुवातीपर्यंत त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या. त्यानंतर त्यांनी चार्ल्स डिकन्सची हार्ड टाइम्स ही इंग्रजीतील पहिली कादंबरी त्यांनी 3-4 बैठकामध्ये वाचून काढलेली होती. त्या काळी डिकन्सच्या लिखाणाने ते बरेच प्रभावी झालेले होते आणि त्यांच्या कादंबरीची पात्र जर इंग्लंडची असली तरी या शरद बाविस्करांना ती खूप आपल्या जवळची वाटत होती. आणि पहिलं वर्ष संपता सुट्ट्यामध्ये दुसऱ्या वर्षाच्या अभ्यासक्रमाला लावलेली पुस्तकं सगळी शरद बाविस्करांनी वाचून मोकळे झाले होते. तोपर्यंत ऑक्सफर्डची डिक्शनरी पूर्ण पाठ करून ठेवले होते. कॉलेजमध्ये ह्यांना वॉकिंग डिक्शनरी म्हणून ओळखले जात होते. हे म्हणजे पोरं ह्यांना वॉकिंग डिक्शनरी म्हणजे चालती बोलती डिक्शनरी म्हणून पोरं ह्यांना म्हणजे थट्टा करत होते. जेव्हा कोणी एखाद्या शब्दाचा अर्थ विचारत असे तेव्हा विचारलेल्या शब्दाच्या अर्थासोबतच तो शब्द कुठल्या पेज नंबरवर आहे, त्याच्यावर कोणता शब्द आहे, खाली कोणता शब्द आहे, ह्या सगळ्या गोष्टी ते सांगत असत. तेवढं म्हणजे इत्यंभूत ती डिक्शनरी त्यांनी पाठ केलेली होती. नंतरच्या काळामध्ये लखनौमध्ये असताना त्यांचं जे इंटेन्सिव्ह लँग्वेज प्लॅनिंगचा लर्निंग प्लॅनिंग जे होतं त्याचा वापर त्यांनी फ्रेंच भाषेसाठी केला.
फार कमी वेळामध्ये त्यांनी फ्रेंच भाषा अवगत केली, फ्रेंच तत्त्वज्ञान त्यांनी अवगत केलं, समजून घेतलं. आणि इंटेन्सिव्ह लँग्वेज लर्निंग म्हणजे काय नेमकं, तर झपाटल्यासारखं तासन तास त्या भाषेचा सर्वांगीण अभ्यास करणं. म्हणजे पहा, आज शरद बाविस्कर जवळपास 8 जागतिक भाषा त्यांनी अवगत केलेल्या आहेत. 8 जागतिक भाषेचे ते अभ्यासक आहेत. हे कशामुळं? त्यांचं इंटेन्सिव्ह लँग्वेज लर्निंग प्रोग्राममुळं. म्हणजे झपाटल्यासारखं तासन तास एखाद्या भाषेचा अभ्यास करणं हे त्यांनी स्वीकारलं होतं. अर्थात तसं करत असताना त्यांना बऱ्याच गोष्टींना मूठमाती द्यावी लागली. ज्या त्यांच्या तारुण्याच्या वयामध्ये इतर मुलं मुली वर्गातले ज्या गोष्टीसाठी म्हणजे ज्या म्हणजे मौज मजा करत होत्या, ज्या गोष्टीचा आनंद घेत होत्या, त्या गोष्टीचा आनंद आता यांना घेता आला नाही. कारण यांच्यासमोर ध्येय होतं जगातल्या भाषा शिकणं. आणि लँग्वेज लर्निंगचा पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर इंग्रजीतच फक्त दैनंदिन जीवनाच्या गोष्टी कशा व्यक्त केल्या जातात यावर समाधान न मानता त्यांनी इंग्रजीमध्ये ध्येय, इच्छा, आकांक्षा, भावना कशा व्यक्त केल्या जातात ह्या दृष्टीनं प्रयत्न करणं हे त्यांचं ध्येय होतं. एका प्रसिद्ध तत्त्वज्ञानानुसार जगात दोन प्रकारचे लोक असतात असं ते म्हणतात. पहा, पहिल्या गटात लोक कसे असतात की जे शब्दाकडे व्यवहारिक दृष्टिकोनातून फक्त मूलभूत गरजा पूर्ण करून भौतिक अस्तित्व टिकवून ठेवण्याचे साधन म्हणून पाहतात. म्हणजे पहिल्या टप्प्यातले लोक, एका टप्प्यातले लोक किंवा एका वर्गातले लोक शब्दाकडे केवळ उपयुक्ततेच्या नजरातून पाहतात, भौतिक उपयुक्ततेच्या नजरातून पाहतात. आणि दुसऱ्या गटातील लोक किमान भौतिक अस्तित्व टिकवण्याच्या दृष्टीनं टिकवण्याच्या पलीकडे तर दुसऱ्या जाऊन जीवनाचा मूलभूत मोटिवेज, इच्छा, आकांक्षा, भावना समजून त्यांना आकार देण्याचं साधन म्हणून पाहतात. पहिले लोक, पहिल्या म्हणजे वर्गातले लोक केवळ एक भौतिक गरजेच्या भूमिकेतून शब्दाकडे पाहतात, भाषेकडे पाहतात. आणि दुसऱ्या वर्गातले लोक आपल्या इच्छा, आशा, आकांक्षा, भावना यांना आकार देण्याचं साधन, म्हणजे माणसाला प्रेरित करण्याचं साधन, माणसाचे स्वप्न जागवण्याचं साधन, माणसाच्या मनात ध्येय निर्माण करण्याचे साधन म्हणून ते भाषेकडं पाहतात. असे दोन प्रकारचे लोक भाषेकडं पाहतात किंवा दोन दृष्टिकोनातून लोक या भाषेकडे पाहतात असं बाविस्कर सांगतात. पहा, आणि सगळं सुरळीत चालू होतं. ते मोठ्या उत्साहाने अभ्यास करत होते आणि त्याचे परिणामही दिसत होते. ह्यांच्या मोठ्या भावाला याचा खूप अभिमान वाटत होता. आपला लहान भाऊ धुळ्यातल्या एका नामांकित कॉलेजमध्ये शिकतो, ज्या कॉलेजमध्ये उच्चभ्रू वर्गातील सगळे श्रीमंताचे मुलं शिकतात त्या शाळेत आपला भाऊ शिकतो. ह्याचा त्यांना खूप आनंद वाटत होता, अभिमान वाटत होता. त्यांच्याकडे गावठी सायकल होती आणि तिचा मडगाडचा सारखा आवाज येत होता. तेव्हा भाऊ या शरद बाविस्करांसाठी रेंजर सायकल घेऊन देतो. आता घरच्या परिस्थितीमध्येही सुधारणा होऊ लागते. तेव्हा जेव्हा डिग्रीला शिकत होते धुळ्यामध्ये, नातेवाईकाकडून कर्ज घेऊन गावातलं घर विकून धुळ्याला सेवादास नगरमध्ये जिथं कोणाचेच घर नाही त्याच्या गोडामच्या बाजूला मोकळ्या जागेमध्ये त्यांनी एक घर बांधलेलं होतं. त्या घरात काहीतरी मोठं वादळ येणार असंही वाटू लागलं. खरं तर ह्यांच्या जीवनामध्ये वादळ, लहान मोठे वादळ येणं काही नवीन नव्हतं. लहानपणापासून पावला पावलावर संघर्ष होता, वेदना होत्या, यातना होत्या. म्हणून ह्यांच्या जीवनामध्ये वादळ येणं, संकट येणं काही नवीन नव्हतं. पण या ठिकाणी पहा, ह्यांच्या कुटुंबाची पार्श्वभूमी कशी होती, तर ह्यांचे आजोबा जे होते, आजोबा धनूर हे त्यांचं मूळ गाव होतं, धुळे जिल्ह्यातलं, धुळ्यापासून जवळ असलेलं धनूर गाव सोडून त्यांनी रावेरला मावस भावाकडे आले होते. कारण त्या ठिकाणी येऊन ते सालगडी म्हणून नोकरीला राहिले होते, सालगडी म्हणून नोकरी करत होते आणि ते रावेरलाच पुढं त्यांचं कुटुंब स्थायिक झालं होतं. पण त्यांच्या आजोबाचे एक भाऊ ते धनूरलाच राहत होते. त्यांना मूलबाळ नव्हतं, 3-4 एकर जमीन होती. आता त्यांना मूलबाळ नसल्यामुळं शरद बाविस्करांचे जे वडील आहेत आणि शरद बाविस्करांच्या वडिलांना त्यांनी दत्तक घेतलेलं होतं, प्रल्हाद बाविस्कर यांना. शरद बाविस्करांचे वडील प्रल्हाद बाविस्कर यांना त्यांनी दत्तक घेतलं होतं आणि लहान असतेवेळेसच त्याला म्हणजे आईवडील तेच आहेत असं वाटावं म्हणून त्या म्हणजे धनूर गावाला घेऊन गेले होते. पण त्या ठिकाणी त्या बाळाचं मन रमत नव्हतं, सारखं तो आईवडिलाकडे पळून येत होता. पण आईवडील त्याला पुन्हा पुन्हा तिथं हाकलून लावत होते, कारण तो तिथं राहिला पाहिजे तरच ती संपत्ती मिळेल, ती म्हणजे ती मालमत्ता मिळेल, ती जमीन मिळेल असं त्यांना वाटत होतं. आणि याच्यातून लहान असताना शरद बाविस्करांचे वडील प्रल्हाद बाविस्कर यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आभाळ झालं. यांना अनेक प्रकारच्या वेदना, अनेक प्रकारच्या यातना सहन कराव्या लागल्या. आणि जेव्हा ते लग्न झालं आणि ते त्यांच्या वाटण्या होत होत्या, वाटण्या होत असतानाही त्यांच्या वडिलांना मोठ्या प्रमाणामध्ये हा त्रास सहन करावा लागला. आणि त्या सगळ्या त्रासातून, त्या सगळ्या ताणातून त्यांना दारूचं व्यसन जडलं आणि पुढं ते सारखं दारू पित होते. आणि दारू पिल्यानंतर त्यांच्या जुन्या आठवणी, त्या सगळा भूतकाळ ते उकरत होते. आणि तरीही त्यांच्या घरातले सगळे त्या वडिलांना जपत होते. पण एके दिवशी आणि ह्या घरातल्या सगळ्या गोष्टी अशा चालू असताना रोज घरामध्ये भांडणं, किरकिऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत, म्हणून त्यांच्या भावांनी या शरद बाविस्करांना धुळ्याहून लांब दहिवेलला ठेवले होते, मावशी म्हणजे दहिवेलला ठेवले होते. आणि एके दिवशी ते तिथे राहायला होते तेव्हा त्यांचा मावशीचा मुलगा मोटरसायकल घेऊन येतो आणि सांगतो की तुझे वडील वारलेले आहेत आणि त्यांना परत घेऊन जातो. तेव्हा त्यांना खूप वाईट वाटते की 12वीला जेव्हा शरद बाविस्कर वर्गात कॉलेजमध्ये पहिले आले होते तेव्हा घरोघरी जाऊन त्याच्या वडिलांनी पेढे वाटले होते. आज तोच म्हणजे 10वीला इंग्रजीमध्ये नापास झालेला भुरा, ह्या भुरा हे त्यांचं टोपण नाव आहे मुळामध्ये, म्हणजे भुरा हा 12वीला पहिला आला तेव्हा त्यांनी पेढे वाटले होते. आज तोच बिघडलेला भुरा जगभर वेगवेगळ्या भाषेचं शिक्षण घेतो हे पाहिल्यानंतर आज माझ्या वडिलाला किती आनंद झाला असता असं या शरद बाविस्करांना वाटते. म्हणजे एकूण शरद बाविस्करांनी आपल्या या भुरा या आत्मचरित्रामध्ये आपला प्रयत्नवादी जीवन प्रवास मांडलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, ग्रामीण भागातील विद्यार्थी शिकायला असताना तो शिक्षणासाठी कशा पद्धतीने संघर्ष करून पुढे जात असतो त्याचा आलेख या भुरा या आत्मचरित्रातून मांडण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी प्रयत्नवादी जीवन प्रवास हा आपला पाठ संपलेला आहे. थांबू, धन्यवाद.